नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. 300 गाड्यांसह नेता मातोश्रीवर, ठाकरे सेनेत झाला मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. 300 गाड्या आणि मातोश्रीवरचा पक्षप्रवेश, आज आगळा वेगळा पक्षप्रवेश झाला. याचीच माहिती घेऊन कोणत्या बड्या नेत्यांनी पक्षप्रवेश केला आहे. यापूर्वी भारतीय जनता पक्ष सत्तेसाठी छोटे छोटे पक्ष संपवत निघालेला आहे. अशातच सत्तेपुढे उद्धव ठाकरे झुकले नाहीत. पक्ष फुटता सत्तेपुढे संजय राऊत जेलमध्ये जाऊन आले. त्याचबरोबर होती ठाकरेंवरती अनेक टीका टीकास्त्र करण्यात आले. मात्र ठाकरेंनी आपला लढा हा लढत राहिला. भारतीय जनता पक्षाने ज्या नेत्यांवरती आरोप केले ते जेलमध्ये जाणार असं सांगितलं. हे संपूर्ण नेते आज भारतीय जनता पक्षामध्ये तोऱ्यात मिरवताना दिसत आहे. यावरून सत्तेसाठी कोणत्या स्तराला जाऊ शकतात हे वेळोवेळी समोर आलेले आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावरती, सलीम कुत्ता यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांना जेलमध्ये टाका, त्यांना जेलमध्ये टाका. इतकंच नव्हे तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, त्यांच्या मागे ईडी, सीबीआय सर्व काही लावं. आणि थोड्याच दिवसात हे सुधाकर बडगुजर भारतीय जनता पक्षामध्ये मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावरून पुन्हा सिद्ध झालं की सत्तेपुढे काही चालत नाही. भारतीय जनता पक्षाला नाशिकमधली महासत्ता मिळवायची आहे आणि याच अनुषंगाने या ठिकाणी सुधाकर बडगुजर यांना पक्ष प्रवेश देण्यात आला. याच नाशिकमधून एक मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाचा ठरताना दिसत आहे. नाशिकचे देवाभाऊ वाघमारे यांना आज 300 गाड्यांसह हजारो कार्यकर्ते घेऊन मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. नाशिकमध्ये देवाभाऊ वाघमारे यांनी आताची विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली. चांगलं मतदानही त्यांनी खेचून आणलं. पक्ष चिन्ह नसताना अपक्ष निवडणूक लढवून चांगली प्रकारे मतदान त्यांनी प्राप्त करून घेतलं. एक देवाभाऊ त्यांच्याकडे सर्व काही असताना दुसऱ्याचे पक्ष फोडून सत्ता मिळवण्यासाठी हापलेले आहे, तर दुसरं देवाभाऊ माझ्याकडे काही नसताना आज संकटात साथ देण्यासाठी आलेले आहे. यातच देवाभाऊ वाघमारे यांना सांगितलं की साहेब, मी आहे तोपर्यंत आपल्यासोबत सच्चा आणि तुम्ही आहात तोपर्यंत मी आपल्यासोबत कायम राहील. या पक्षप्रवेशावेळी संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, देवाभाऊचे आणि उपनेते म्हणून या ठिकाणी दत्ताभाऊ गायकवाड हे सुद्धा उपस्थित होते. आजचा पक्षप्रवेश लक्षवेधी ठरलेला आहे. नाशिकमधून नवसंजीवनी ठाकरेंना मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.